नमस्कार, मी आरोग्य सल्लागार शाहिद पठाण. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आपण रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून या ताईंपाशी आलेलो आहे. या ताईंनी आपलं रियांशचं अमृत ज्यूस हे वापरलेलं आहे. तर यांना वापरण्या अगोदर काय त्यांचे आजार होते, काय त्रास होता आणि वापरल्यानंतर काय काय फायदे झाले हे त्यांच्याच मुखातून ऐकूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव उज्ज्वला नामदेव बोर्डे.
अच्छा.
राहणार लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
हे तुम्ही रियाजचं अमृत ज्यूस वापरलेलं आहे?
हो, वापरलं सर. 1.5 महिना झाला मी चालू केलं.
ओके.
मी माझ्या मुलीसाठी घेतलं होतं.
ओके.
माझ्या मुलीला बऱ्यापैकी रिझल्ट आलाय. तिला तिच्या शरीरामध्ये रक्त वगैरे वाढलंय.
ओके.
एकदम अशी पांढरं दिसत होते.
ओके.
तिला रिझल्ट आल्याच्या नंतर म्हणजे जाणवायला लागला तर मी स्वतः पण चालू केलं.
तिला, तुमच्या मुलीला कसला त्रास होता?
माझ्या मुलीला फिट वगैरे येतं.
किती वर्षापासून त्रास होता?
आणि रक्त बी वाढत नव्हतं तिच्या शरीरामध्ये, एकदम पांढरी सफेद पडली होती.
ओके.
ती 13 वर्षापासून सर तो त्रास तिला.
13 वर्षापासून हा त्रास होता फिटीचा.
हो. हो.
तर हे वापरल्यानंतर तिचे जे पांढरे हातपाय पडले होते ते लालसर दिसायला लागले, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन वाढलं, रक्त वाढलं त्याच्यामध्ये.
हं. लालसर. हो, रक्त वाढलं तिच्या शरीरामध्ये.
ओके.
हो.
त्याच्यासोबत तुम्ही पण अच्छा.
तेज पण वाढलं सर तिला. तिचं पण वजन वगैरे वाढलं, चांगलं टवटवीत दिसायला लागली मग.
ओके.
हां.
ओके ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही वापरलेलं तर तुम्हाला काय काय फायदा झाला त्याचा?
हो सर. सर, मला पण पिरियडचा त्रास होता.
ओके.
पिरियडमध्ये फार त्रास व्हायचा मला, हातपाय, कंबर वगैरे दुखायचं.
ओके.
आणि अशी वेळ यायची का त्या दिवशी मला कुठं बाहेर जायची हेच नव्हतं नाही का बाबा.
ओके.
एवढा त्रास व्हायचा, फार ॲडमिट व्हायची वेळ यायची.
ओके.
पण मग मला जसपासून अमृत ज्यूस चालू केलं, एक 8-10 दिवसातच म्हणजे मला रिझल्ट लगेच जाणवला. मला पहिली पिरियड आली ना, तेव्हा 4 दिवस झालेले होते सर मी घेऊन, तर ते मला जाणवलं पण नाही 4 दिवसामध्ये.
ओके. ओके.
त्याच्यानंतर मी पुढच्या महिन्यात पण मग पाहिलं, तर तेव्हा पण म्हणजे अजिबात त्रास नाही होते मला आता.
ओके. ओके. जसं तुम्ही बोलले तुमच्या मुलीचा त्रास, तुमच्या मुलीचं रक्त वाढलं, तुम्हाला सुद्धा फायदा झाला, तुमचं वजन वाढलं 3 किलो, 3 किलो वजन वाढलं, तर तुम्हाला हा फायदा झाला आहे, बरोबर?
हं. हो. 3 किलो वजन वाढलं. हो. हो.
तर रियांश अमृत ज्यूसमुळं तुम्हाला फायदा झाला आहे, तर ह्या रियांश अमृत ज्यूसच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक घराच्या व्यक्तीला काय संदेश देऊ शकता?
मी असं सांगेन का प्रत्येकाने हा अमृत ज्यूस घेतलं पाहिजे.
बरं.
याची फार छान रिझल्ट आहे.
ओके.
सगळ्यांना फायदा, म्हणजे फायदा होतोच.
हे हे आपल्या फायद्याचं आहे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे.
हां. हो, फायद्याचा.
तुम्हाला फायदा झाला आहे. ओके, ठीक आहे मॅडम. तुम्ही जे काही एवढं मौल्यवान माहिती दिली त्याबद्दल रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.